या बातमीचे प्रायोजक आहे डॉक्टर योगेश राठोड यांचे Aadhaar critical care hospital, Vijapur road, Solapur.
सोलापूरमधील कर्णिकनगर येथील रोहित ठणकेदार वय वर्ष 21 आणि अश्विनी केसापुरे वय वर्ष 23 यांच्या दुहेरी आत्महत्येच्या घटनेने अनेक प्रश्न निर्माण केले आहेत. या प्रकरणात मयत रोहितच्या आईवडिलांनी सोलापुरी कट्टा न्यूजशी संवाद साधताना धक्कादायक खुलासे केले आहेत. त्यांनी रोहित हा त्यांचा सख्खा मुलगा असल्याचे पुराव्यासह स्पष्ट केले असून ज्यामध्ये रोहितच्या नात्याबाबत सुरू असलेल्या चर्चांना पूर्णविराम मिळाला आहे. तसेच त्यांनी रोहितचा मित्र आणि मालक यांच्यावर गंभीर आरोपही केले आहेत. रोहितच्या आईवडिलांनी दावा केला आहे की रोहित त्यांचा सख्खा मुलगा होता आणि त्यांचे लग्न झाले नव्हते, ज्यामुळे त्यांच्या नात्याबाबतच्या अफवांना आता खंडन मिळालं आहे. रोहितच्या आईवडिलांनी त्याचा मित्र आणि मालकावर आरोप केले आहेत की त्यांनी घटनास्थळावर असलेल्या बंगल्याची चावी रोहितला दिली, यामुळे त्यांनी या व्यक्तींना जबाबदार ठरवले आहे. अश्विनीच्या आत्महत्येचे कारण तिच्या प्रेमभंगाशी जोडले गेले आहे. ती आदित्य नावाच्या मुलाशी 5 वर्ष रिलेशनशिपमध्ये होती, परंतु 1.5 वर्षापूर्वी त्याचे ब्रेकअप झाले होते, ज्यामुळे ती मानसिकदृष्ट्या खचली होती. रोहितने अश्विनीला बहीण मानले होते आणि तिच्या आत्महत्येच्या निर्णयामुळे तोही त्या टोकाच्या पावलापर्यंत पोहोचला असावा असा अंदाज आहे. अश्विनीने आत्महत्येपूर्वी सोशल मीडियावर स्टेटस टाकले होते, ज्याने तिने रोहितला सख्ख्या भावापेक्षा जास्त मानलं आणि तिच्या आईबद्दल भावनिक उल्लेख केलं. तिच्या सुसाईड नोटमध्ये मी गेल्याने तुम्ही खुश व्हाल असा उल्लेख होता, जो तिच्या मानसिक तणावाकडे निर्देशित करतो. रोहितच्या आत्महत्येमागे नेमकं काय कारण होतं? त्याच्यावर नात्याबाबत कोणता दबाव होता का? अश्विनी आणि रोहित यांच्यातील नाते खरोखरच भाऊ बहीण यापुरते मर्यादित होते का, की यामागे इतर काही गुंतागुंत आहे? घटनास्थळ असलेल्या बंगल्याच्या मालकाची आणि रोहितच्या मित्राची या प्रकरणाची भूमिका काय आहे? यामागे इतर कोणाचा हात आहे का किंवा कोणी दबाव टाकला होता का, हेही पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. रोहितच्या आई-वडिलांनी पुराव्यांसह त्याच्या मुलाबद्दलच्या अफवांचे खंडन केले असले तरी या प्रकरणातील गुंतागुंत आणि संशय कायम आहेत. अश्विनीच्या प्रेमभंगामुळे तिने आत्महत्या केली असावी आणि रोहितने तिच्या निर्णयाला साथ दिली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. मात्र रोहितच्या मित्र आणि मालकावरील आरोप आणि बंगल्याच्या चाव्या मुद्दा या प्रकरणाला नवीन वळण देत आहे. पोलिसांच्या तपासातून येत्या काळात अधिक स्पष्टता येईल. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.
रोहित माझा मुलगा आहे साहेब. त्याचा 22 वय चालू आहे आता सध्याला. आता पुढच्या महिन्यात 22 पुरा होते त्याला, 23 लागते. आदित्यच्या बायको आहे त्याने.
आधी तिची बायको आहे म्हणून.
बायको आहे त्याने, करून घेणार आहे, लव्ह मॅरेज आहे त्याने म्हणून सांगितलं होतं आम्हाला.
अच्छा, आणि रोहितची आणि त्या अश्विनीची ओळख कशी झाली होती का कधी?
हां, शाळेत नाहीत म्हण त्यांनी समजेजण, एका शाळेत शिकलेले आहेत म्हण.
हां
काडदे हायस्कूलमध्ये होते समजेजण शाळेत, त्याच्यामुळं त्यांचं तेवढं दोस्ती होतं.
हां. काकू, सध्या प्रश्न असा उपस्थित होतोय की रोहित जो आहे, माझ्या जे आई वडील आहे तो सख्खे नाही आहेत, तो त्याच्यामुळे तो टेन्शनमध्ये होता असं त्या चिठ्ठीमध्ये म्हणजे अशी चर्चा चालू आहे. नेमकं काय आहे प्रकरण?
मी त्याची आई आहे साहेब. तिची आई कुठली आहे दुसरी?
आई वडील आम्हीच आहोत.
दुसरी आम्हाला आणून दाखव, आम्ही मान आहे म्हणून सांगते. मी आहे बाप, आई बाप मी आहे की.
हां,
त्याचा दाखला दाखवते साहेब. भीमाशंकर आणि म्हणतो टणकेदार म्हणून त्याच्या आधार कार्डावर नाही नाव नाव नाही.
अजून कसं का म्हणताय पोराचं लगीन झालं म्हणून, मुलगा आहे म्हणून कोण म्हणताय त्याने? हे बघा, हे रोहितचा फोटो.
किती फोटो आहेत असले असले तप्पी पडलेले, तेवढं फोटो आणून दाखवते तुम्हाला साहेब.
हा रुगेत रुगेत म्हणून बोलत होतो. हां,
मग असं मग चर्चा अशी का चालू आहे?
काय
का चालू आहे चर्चा की आई बाप खरे नाहीत म्हणून मी टोकाचं पाऊल उचलला?
कोण म्हणले ती चर्चा चालू आहे?
हां
कोण म्हणले ते आईबाप नाही म्हणून?
हां.
पूर्वपासून काय पाहिजे तुम्हाला? 2001मध्ये आपला हे शाळा.